चीनसोबत दोन हजार वीसला जेव्हा पूर्व लडाखमध्ये गलवान व्हॅली संघर्ष झाला तेव्हा भारताचे आणि चीनचेही काही जवान मारले गेले. यात भारताला एकच मोठी समस्या आली, ती म्हणजे या भागात निगराणी ठेवताना अडचणी आल्या आणि या झटापटीची माहिती वेळेत पोहोचली नाही. यानंतर रिमोट एरियात निगराणी ठेवण्यासाठी ड्रोनची किंवा रिमोटने ऑपरेट होणाऱ्या एअरक्राफ्टची प्रचंड गरज भासू लागली. भारतीय नौदलाने यानंतर अमेरिकेकडून दोन एअरक्राफ्ट लीजवर घेतले, ज्याने जिथे कोणतीच यंत्रणा पोहोचू शकत नाही तिथे निगराणी ठेवणं सोपं होईल. पण भारतीय नौदल असो किंवा वायुदल, प्रत्येकालाच या निगराणीची गरज भासू लागली. त्यानंतर आता मोदींच्या अमेरिका दौऱ्यात चीन आणि पाकिस्तानवर कायम तिसरा डोळा ठेवता येईल असा हंटर किलरचा करार झालाय. मोदींच्या दौऱ्यात झालेला ड्रोनचा करार नेमका काय आहे आणि भारतीय सीमेवर यामुळे कशी ताकद वाढणार आहे तेच या व्हिडिओत आपल्याला पाहायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पंतप्रधान मोदी क्वाडच्या बैठकीसाठी अमेरिकेत गेले असले तरी भारत आणि अमेरिका यांच्या अजेंड्यावर फक्त चीनच्या कुरापतीच आहेत, हे क्वाडच्या बैठकीनंतर झालेल्या संबोधनातून दिसून आलं. पण त्यानंतर जेव्हा मोदी आणि बायडेन यांची द्विपक्षीय वार्ता झाली त्यातही अजेंडा हा चीनचाच होता, कारण या द्विपक्षीय बैठकीत एका मोठ्या करारावर शिक्कामोर्तब झालंय. हा करार भारताचा सीमेवरील तिसरा डोळा आणखी तीक्ष्ण करणार आहे, कारण अमेरिकेकडून असे ड्रोन भारताला मिळणार आहेत जे फक्त सध्या अमेरिकेकडेच आहेत. हे ड्रोन बनवण्यासाठी चीनने प्रयत्न केला होता, पण तंत्रज्ञानाच्या अभावामुळे त्यात अपयश आलं. भारत आणि अमेरिकेत एकतीस एम क्यू नाईन बी या ड्रोनच्या खरेदीसाठी करार झालाय. अमेरिकेकडून भारताला तंत्रज्ञान हस्तांतरण होईल आणि भारतातच ड्रोनची निर्मिती होईल. नौदलासाठी पंधरा, वायुदल आणि सैन्यदलासाठी प्रत्येकी आठ ड्रोनची खरेदी करण्यात आली आहे. एकतीस ड्रोनच्या खरेदीसाठी भारताला जवळपास चार हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. एम क्यू नाईन बी ड्रोनमुळे भारताची पेट्रोलिंग आणि सर्व्हेलन्स अत्यंत स्ट्रॉंग होईल. फक्त चार हजार फुटांच्या धावपट्टीवरूनही टेक ऑफ शक्य आहे. रिमोट एरियात लँडिंगही सोपी आहे. एम क्यू नाईन बीने दोन हजार वीसच्या गलवान व्हॅली संघर्षात सर्वात आधी भारताने तळ ठोकून स्वतःची बाजू लढली असल्याचे फोटो दिले. या वादानंतर नौदल आणि वायुदलालाही एम क्यू नाईन बी ड्रोनची गरज भासू लागली. एम क्यू नाईन बीमध्ये टार्गेट शोधून टिपण्याची क्षमता आहे. नौदलाला एम क्यू नाईन बीचा समुद्रातही वापर होईल. समुद्रात चीनच्या दबंगिरीवर हा जालीम उपाय मानला जातो. नुकतंच एक हायजॅक झालेलं जहाज सोडवण्यासाठी भारताकडे लीजवर असलेल्या एम क्यू नाईन बीने मोठी भूमिका निभावली. अठराशे किलोमीटर दूर चाळीस तास चाललेल्या या ऑपरेशनमध्ये एम क्यू नाईन बीची I N S कोलकाताला मदत झाली. चाळीस हजार फूट उंचीवरूनही शत्रूवर नजर ठेवण्याची क्षमता या ड्रोनमध्ये आहे. चीन आणि पाकिस्तान सीमेवर अत्यंत जवळून नजर ठेवणं आता शक्य होईल.
एम क्यू नाईन बी या हंटर किलर ड्रोनची ताकद नुकतीच भारताला समजली होती. भारताकडे सध्या हे दोन ड्रोन लीजवर आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सोमाली पायरेट्सकडून एम व्ही रुईन हे जहाज हायजॅक करण्यात आलं. I N S कोलकाताला याची माहिती मिळाली, पण समुद्री चाच्यांनी I N S कोलकातावर गोळीबार सुरू केला. याचवेळी दक्षिणेतील I N S राजालीवरून M Q nine बीला लॉन्च करण्यात आलं. एम क्यू नाईन बीकडून जी माहिती मिळाली त्या इनपुट्सचा वापर करून कमांडो एअरड्रॉप करण्यात आले आणि हे मिशन यशस्वी झालं. त्यानंतर सुद्धा खऱ्या अर्थाने एम क्यू नाईन बीचं महत्त्व अधोरेखित झालं. या ड्रोनसोबतच अमेरिकेकडून भारताला जेट इंजिन आणि इतर लष्करी मदत मिळण्याचा मार्गही मोकळा झाला आहे. चीनच्या समुद्रातील आणि सीमेवरील कुरापती पाहता भारतासोबत लष्करी साहित्य खरेदीचा मोठा करार झाला आहे. हा करार भारताची लष्करी ताकद कित्येक पटीने वाढवणार आहे. कारण प्रत्येक युद्ध हे सीमेवर सैनिक पाठवूनच लढायचं नसतं, तर आपली ताकद वाढवूनही लढायचं असतं.